मध्य प्रदेशातील उज्जैन येथून देवदर्शन घेऊन परतणाऱ्या कोपरगाव येथील भाविकांच्या कारला मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील पळासनेरजवळ 27 जुलै 2024 रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला. मात्र भीषण अपघातात कारमधील पाचही भाविक सुखरूप असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे काळ आला होता, पण मागे महाकाल असल्याने प्रवासी सुखरूप असल्याची चर्चा नागरिकांमध्ये होती. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार कोपरगाव येथील पाच भाविक युवक महाकालचे दर्शनासाठी MH 43 AN 5252 या कारने मध्य प्रदेशमधील उज्जैन येथे गेले होते. दर्शन घेऊन परत कोपरगावकडे मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरून जात असताना शिरपूर तालुक्यातील पळासनेरजवळ असलेल्या साईप्रसाद हॉटेलसमोर भरधाव अज्ञात वाहनाने मागून कारला जोरदार धडक दिली. त्यात कारने तीन चार पलटी खात एका लेनवरून दुसऱ्या लेनवर उलटली. मात्र कारमधील भाविकांना साधी किरकोळही दुखापत झाली नसल्याचे सांगण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच मृत्युंजय दूतचे कार्यकर्ते व महामार्ग पोलीस आणि तालुका पोलिसांनी धाव घेत मदतकार्य करून कार सरळ करून वाहतूक सुरळीत केली. पळासनेरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.